चाळीसगाव तालुक्यातील गणेशपुर पिंपरी येथे एका 13 वर्षीय मुलावर बिबट्याने हल्ला केला असून त्यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान याच ठिकाणी सकाळी बिबट्याने बकरी फस्त केल्याची देखील माहिती मिळत आहे. जामदा ते दसकेबर्डी रस्त्यालगत काल संध्याकाळी खेडीखुर्द येथील नागरिक किशोर कोळी यांनी व त्यांच्या मुलांनी प्रत्यक्ष बिबट्याला दसकेबर्डीच्या शिवारात पळताना बघितले असल्याचे सांगितले आहे. काही दिवसांपूर्वी पंकज रावते यांच्या दसकेबर्डी शिवारात असलेल्या शेतात बिबट्याच्या पायाचे ठसे आढळून आले होते. रावते यांनी वन विभाग कर्मचारी यांना दसकेबर्डी शिवारात असलेल्या बिबट्याविषयी माहिती सांगितली असता वन विभाग कर्मचारी यांनी दुर्लक्ष केल्याने व कुठलीही उपाययोजना किंवा या स्थितीकडे गांभीर्याने लक्ष देत नसल्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जायला जीव मुठीत घेऊन जावे लागत आहे. चाळीसगाव वन विभागाने या परिसरात बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी परिसरातील शेतकरी करीत आहे. त्याच आठवणी आता पुन्हा ताज्या झाल्या असल्या तरी आज एका निरपराध बालकाला आपल्या जीवास मुकावे लागल्याने या परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पंकज रावते, Awaaz N News Marathi, Chalisgaon.